जयंत पाटील जिल्ह्यातल्या नेत्यांना सांगतात माझ्याशी बोलायचं नाही, गोपीचंद पडळकर. जयंत पाटलांनी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना माझ्याशी बोलायचं नाही असं सांगितले, पण सिंह एकटा असतो, कळपात येत नाही असा टोला भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना केलेला आहे. एका कार्यक्रमादरम्यान जयंत पाटील, विशाल पाटील, विश्वजित कदम एकत्र असताना आपल्याशी विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोघांनी संवाद साधल्यानंतर जयंत पाटील यांनी त्याच्याशी कशाला बोलता असं सांगितलं होतं. हा किस्सा सांगत पडळकर यांनी जयंत पाटलांवर टीका केली. ते SANGLI च्या आटपाडी येथील विभूतवाडीमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
एकदा SP ऑफिसला कार्यक्रम होता, SP ऑफिसच्या उद्घाटनाचा. माननीय देवाभाऊ त्या कार्यक्रमाला आले. तिथं जयंतराव, विश्वजित, विशाल पाटील खासदार, हितले आमदार, आणखी एक 2-3 आमदार सगळे होते. मी आलो, मी कायला बघतोय, तुम्हाला माहित आहे. मला विश्वजित कदम आणि विशाल दादा म्हणले काय चाललंय, कसं चाललंय, हातात हात दिला, माझ्याशी बोलले. मी पुढे गेलो. जयंत पाटील त्यांना त्याच्याबरोबर कशाला बोलताय? त्यातल्याच एकानं मला सांगितलं, अरे ती बारक्या पोरासारखं शाळेमध्ये त्याच्यासोबत कशाला बोलताय? अरे मी कुणाशीच बोलत नाही ना, मला काय पडलंय कोण बोलला नाही बोलला, मला काय करायचंय. पण तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय? त्याला एकटा पाडा म्हणे, एकटा पाडा. अरे मी एकटाच आहे, सिंह एकटाच असतो, सिंह एकटाच असतो ना, तो काय कळपात येतो का? आणि मी काय तुम्हाला लढायला एकदम खुल्ला आहे, खुल्लम खुल्ला आहे. राजकारणामध्ये जय पराजय होत असतात, एका विजयानं कुणी सिकंदर होत नाही आणि एखाद्या पराभवानं कुणी संपत नसतो. ही राजकारणाची आमची पद्धत आहे. मी तर किती वेळा पडलोय, लोकांना वाटतच नव्हतं कधी निवडून येईल का नाही.
Bureau report, SBN Marathi, Vibhutwadi.